सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
कसबे डिग्रज, तालुका मिरज येथील शासकीय जमिनीवर राज्य कामगार विमा योजनेचे शंभर खाटांचे रुग्णालय उभारण्याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचे कामगार व त्यांच्या कुटुंबियांमधून स्वागत होत आहे. जिल्ह्यातील कामगार व त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्यासाठी कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये राज्य कामगार विमा योजनेचे सर्व सोयींनी युक्त मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व्हावे यासाठी कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू व संचालकांनी गेली दहा वर्ष सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा चालवला होता. दरम्यान जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच बैठकीत राज्य कामगार विमा योजना रुग्णालयाबाबत माहिती घेतली. यासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनीही पाठपुरावा केला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.